नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या यूट्यूब फॅमिलीमधील काही मित्रांनी इंस्टाग्रामबद्दल मला एक प्रश्न विचारलेला आहे. तर तो प्रश्न असा आहे की इंस्टाग्राममध्ये त्यांनी ज्या व्यक्तींना फॉलो केलेलं नाही आहे त्या व्यक्ती देखील त्यांना इंस्टाग्राममध्ये ग्रुप चॅट्समध्ये ॲड करत आहेत. ग्रुप चॅटमध्ये ॲड करणं त्यांना जर बंद करायचं असेल तर आपण काय करावं हा त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. तर त्याच प्रश्नाचं उत्तर मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून येथे देणार आहे. म्हणजेच मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की इंस्टाग्राममध्ये तुम्ही ज्या व्यक्तींना फॉलो केलेलं नाही आहे ते जर व्यक्ती तुम्हाला इंस्टाग्राममध्ये ग्रुप चॅट्समध्ये ॲड करत असतील तर ते ॲड करणं बंद करण्यासाठी कोणती सेटिंग करायची ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. त्याकरिता मित्रांनो, मी आता येथे माझं इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला उजव्या बाजूला खालती जो तुमच्या लोगोचं चिन्ह आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर येथे तुम्ही तुमच्या प्रोफाईलच्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. मित्रांनो, तुम्ही जर मला अजून इंस्टाग्रामवर फॉलो केलेलं नसेल तर प्लीज मला इंस्टाग्रामवर फॉलो करा. मित्रांनो, प्रोफाईलच्या ह्या स्क्रीनवर आल्यानंतर तुम्हाला उजव्या बाजूला वरती जे तीन रेषांचं चिन्ह आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही सेटिंग्स अँड ॲक्टिव्हिटीच्या ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे तुम्हाला विविध ऑप्शन्स पाहायला मिळतील. त्यापैकी तुम्हाला येथे खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर how others can interact with you हे जे सेक्शन आहे त्यामध्ये तुम्हाला एक ऑप्शन पाहायला मिळेल, मेसेजेस अँड स्टोरी रिप्लायज हे जे ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे विविध ऑप्शन्स आहेत, त्यापैकी मेसेज कंट्रोल्स हे जे पहिल्या क्रमांकाचं ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे ग्रुप चॅट्स एक सेक्शन आहे, त्यामध्ये who can add you to group chats हे एक ऑप्शन आहे, त्यावर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की दोन ऑप्शन्स आहेत आणि तुमचं जे एव्हरीवन ऑन इंस्टाग्राम हे ऑलरेडी येथे सिलेक्टेड असेल, त्यामुळेच तुम्हाला येथे तुम्ही ज्या व्यक्तींना येथे फॉलो करत नाही आहात त्या व्यक्ती देखील तुम्हाला ग्रुप चॅट्सचे येथे ग्रुप चॅट्समध्ये ॲड करत आहेत. आता ते बंद करण्यासाठी आपल्याला येथे खाली दुसऱ्या क्रमांकाचे जे ऑप्शन आहे only people you follow on Instagram यावर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. म्हणजेच आता मित्रांनो, तुम्ही ज्या व्यक्तींना येथे इंस्टाग्राममध्ये फॉलो करत आहात तर त्याच व्यक्ती तुम्हाला येथे ग्रुप चॅट्समध्ये ॲड करू शकतात. तसेच तुम्ही पाहू शकता की खाली एक वाक्य लिहिलेलं आहे, people you follow or have message before can add you to group chats. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही ज्या व्यक्तींना इथे फॉलो करता किंवा तुम्ही ज्या व्यक्तींबरोबर चॅटिंग केलेली आहे किंवा मेसेज केलेला आहे आधी, त्या व्यक्ती देखील तुम्हाला येथे ग्रुप चॅट्समध्ये ऍड करू शकतात. ओके, तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण इंस्टाग्राममध्ये आपण ज्या व्यक्तींना फॉलो केलेलं नाही आहे त्या व्यक्ती जर आपल्याला ग्रुप चॅट्समध्ये ऍड करत असतील तर ते बंद कसं करायचं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑल वर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.